प्रतीभा सोमवंशींना राष्ट्रीय महिला सरपंच उत्कृष्ट कामगिरी पुरस्कार देण्यात आलेला आहे. नवी दिल्लीत गौरव ग्रामपंचायत विकासात निटूर ग्रामपंचायत राज्यात अव्वल आलेला आहे. तर महिला सरपंच म्हणून उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल लातूरच्या निलंगा तालुक्यातील निटूर ग्रामपंचायतीच्या सरपंच प्रतीभा सोमवंशी यांना दिल्ली येथे केंद्रीय पंचायत राज्यमंत्री ललन सिंग यांच्या हस्ते राष्ट्रीय महिला सरपंच उत्कृष्ट कामगिरी पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलंय. निटूर ग्रामपंचायत विकास कामात राज्यात प्रथम आली असून आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या निमित्तानं दिल्ली येथे विज्ञान भवनात झालेल्या कार्यक्रमात केंद्रीय महिला आणि बाल विकास मंत्री अन्नपूर्णा देवी, त्याचबरोबर केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे यांची या सोहळ्याला उपस्थिती होती.
बीकन होल्डर महिला म्हणजे अ, ज्याने एक दिशादर्शक अशी कामगिरी ज्या महिलांनी केलेली आहे सरपंचांनी, तर यांना हा पुरस्कार मिळतो. याच्यामध्ये अ, निठोर ग्रामपंचायतनं अतिशय नाविन्यपूर्ण उपक्रम राबवले. याच्यामध्ये <clears throat> त्यांनी पायाभूत सुविधा अतिशय चांगल्या प्रकारे दिल्या. अ, ग्रामपंचायत भवन असेल, आरोग्य केंद्र असेल, पशुवैद्यकीय दवाखाने आहेत, गावातले इतर पायाभूत सुविधा अतिशय चांगल्या प्रकारे डेव्हलप केल्या. त्याचबरोबर त्यांनी गावामध्ये महिला बचत गटाला सक्षमीकरण केलं. त्यांचा एक प्रॉडक्ट आहे महिला बचत गटांचं, त्याला एक रिटेलचं आउटलेट त्यांनी तयार करून दिलं आणि त्यांना एक विक्रीची सुविधा अ, त्यांनी उपलब्ध करून दिली, ज्यातून महिलांचं आर्थिक सबलीकरण हे चांगल्या प्रकारे सुरू आहे.